नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कोणत्याही दहशतवादापुढे भारत कदापि झुकणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी. अनेक योजनांद्वारा भाजपा सरकारनं समाजातल्या उपेक्षितांना मुख्य प्रवाहात आणलं, व्यंकय्या नायडू. तीनही सेनादलांच्या प्रमुखांबरोबर झालेल्या बैठकीत पंतप्रधानांनी घेतला सुरक्षेचा आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून मन की बात कार्यक्रमातून साधणार देशवासियांशी संवाद. गहू, बटाटा आणि पामतेलाच्या आयात शुल्कात केंद्र सरकारकडून लक्षणीय कपात. कानपूर क्रिकेट कसोटीच्या पहिल्या डावात भारतीय फिरकी माऱ्यापुढे न्यूझीलंडची शरणागती, जडेजाचे पाच तर अश्विनचे तीन बळी. आणि राज्याच्या काही भागात आजही पावसाचा जोर कायम, विष्णूपूरी आणि राधानगरी धरणाचे काही दरवाजे उघडले. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. कोणत्याही दहशतवादासमोर भारत कदापि झुकणार नाही याचा पुनरुच्चार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केरळ इथं केला. कोझिकोडे इथं जाहीर सभेत ते बोलत होते. जगभरात कुठेही दहशतवादी घटना घडली तरी एकाच देशात त्याची सूत्र सापडतात असं म्हणत त्यांनी पाकिस्तानवर नाव न घेता टीका केली. या एकाच देशामुळे आशियाच्या विकासाला खीळ बसते आहे असं ते म्हणाले.
एशिया के अंदर जहां जहां आतंकवाद की घटनाएं घट रही हैं, हर देश एक ही देश को गुनहगार मानता है. सवाल सिर्फ भारत का नहीं है, यही एक देश है जो चारों तरफ आतंकवाद को एक्सपोर्ट करने में लगा हुआ है.
गरिबी आणि निरक्षरता यांच्याशी दोन्ही देशांनी एकत्रित लढा देऊन त्यात कोण जिंकतं ते पाहूया असं आवाहन त्यांनी पाकिस्तानला केलं. एकविसाव्या शतकात भारत गरिबीमुक्त आणि समृद्धीयुक्त होईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. केंद्र सरकार गरीब आणि तळागाळातल्या जनतेचा प्राधान्यानं विचार करत असून सर्वांना बरोबर घेऊनच विकास मार्गावर वाटचाल करत आहे असं ते म्हणाले. वंचितांचं सबलीकरण हे केंद्र सरकारचं प्रमुख ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपा केरळमध्ये विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात करू शकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारत ही आज जगातली सर्वात जास्त वेगानं विकास होणारी अर्थव्यवस्था आहे असं पंतप्रधान म्हणाले. भारतीय सैन्याच्या शौर्य आणि देशभक्तीचा संपूर्ण देशाला अभिमान असून उरी इथं हौतात्म्य पत्करलेल्या सैनिकांचं बलिदान देश कधीही विसरणार नाही असं मोदी यांनी सांगितलं.
केंद्र सरकारनं अनेक लोकाभिमुख योजनांद्वारे तळागाळातल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणलं असं केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज सांगितलं. ते केरळ इथं भाजपा कार्यकारिणीच्या बैठकीत बोलत होते. भाजपनं आजवर समाजातल्या सर्व घटकांना बरोबर घेऊनच वाटचाल केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे देशाला तीस वर्षात प्रथमच स्थिर सरकार मिळालं असंही नायडू म्हणाले. केरळच्या जनतेला आजवर विकासाभिमुख सरकार मिळालं नाही, भाजप ते देऊ शकेल, त्यामुळे केरळच्या मतदारांनी भाजपला संधी द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनीही लोकांशी संवाद साधला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नवी दिल्लीतल्या निवासस्थानी आज महत्त्वाची बैठक घेण्यात आली. लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग, हवाई दल प्रमुख अरूप रहा आणि नौदल उपप्रमुख के बी सिंग या बैठकीला उपस्थित होते. देशातल्या सुरक्षाविषयक सद्यस्थितीचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. तसंच उरी इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताच्या प्रतिक्रियेबाबतही चर्चा झाली. ही बैठक नित्याचा भाग असल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली आहे. मात्र उरीमधल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक झाल्यानं तिला महत्त्व प्राप्त झालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मन की बातद्वारे नागरिकांशी संवाद साधणार आहेत. उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरून हा भाग प्रसारित होईल. पंतप्रधानांच्या मन की बात कार्यक्रमाचा हा चोवीसावा भाग आहे. या भागासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याचं आवाहन मोदी यांनी केलं आहे. Narendra Modi app, my G O V आणि टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून नागरिकांनी त्यांची मतं आणि सूचना कळवाव्यात असं मोदी यांनी म्हटलं आहे. नागरिकांकडून येणाऱ्या सूचनांमुळे प्रोत्साहन मिळत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बलुची नागरिकांच्या संघर्षाला पाठिंबा दिल्यानंतर जागतिक स्तरावर बलुचिस्तानातील अत्याचाराविरोधात आवाज बुलंद होताना दिसतोय. न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्र मुख्यालयाबाहेर पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधील अत्याचारांविरोधात निदर्शनं करण्यात आली. जगभरात ठिकठिकाणी पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात निदर्शनं होत आहेत. बलुचिस्तान, पाकव्याप्त काश्मीरसह सिंध भागातही पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात आवाज उठवण्यात येतोय. तिथं स्वतंत्र सिंधची मागणी जोर धरते आहे. दरम्यान बलूच नेता बरहम दाग बुगदीच्या भारताच्या राजकीय आश्रयाच्या मागणीवर गृह मंत्रालय विचार करत आहे. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र म्हणून जाहीर करावं यासाठी अमेरिकेत भारत अमेरिकन समुदायानं ऑनलाईन याचिका दाखल केली आहे. अमेरिका तसंच भारतासह अनेक देश पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाची झळ सोसतायत. अशा जनतेसाठी ही याचिका महत्त्वाची आहे. ओबामा प्रशासनाकडून या याचिकेवर प्रतिसाद येण्यासाठी किमान एक लाख स्वाक्षऱ्यांची आवश्यकता आहे. भारतीय हवाई दलानं हवेतून हवेत मारा करणाऱ्या एम I C अर्थात मिका या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. अद्ययावत मिराज दोन हजार या लढाऊ विमानातून क्षेपणास्त्रानं लक्ष्याचा वेध घेतला. विमानाच्या आकारापेक्षा लहान आणि कमी उंचीवर उडणाऱ्या या लक्ष्यावर क्षेपणास्त्रानं अचूक नेम साधला, अशी माहिती संरक्षण मंत्रालयाच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. यामुळे नजरेच्या टप्प्यापलीकडे हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रधारी मोजक्या देशांमध्ये भारताला स्थान मिळालं आहे.
छत्तीसगडमधल्या बस्तर जिल्ह्यातल्या घनदाट जंगलात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या चकमकीत तीन नक्षलवादी ठार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आज पहाटे सनगुलच्या जंगलात ही चकमक झाल्याची माहिती बस्तरचे पोलीस अधीक्षक आर एन दास यांनी पीटीआयला दिली. नक्षलवाद्यांचा एक गट इंद्रावती नदी पार करून नक्षलवाद्यांच्या नेत्याला भेटण्यासाठी निघाल्याची माहिती स्थानिक खबऱ्यानं दिली होती. राज्याच्या गुप्तचर विभागानंही या माहितीची पुष्टी केली. सनगुल इथं सुरक्षा दलाची नक्षलवाद्यांबरोबर जोरदार धुमश्चक्री झाली. सुमारे तासभर चाललेल्या या चकमकीनंतर दोन नक्षलवाद्यांचे मृतदेह हाती लागले, तर उरलेले नक्षलवादी दाट जंगलात पसार झाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी काही शस्त्रास्त्र, स्फोटकं, डिटोनेटर्स, पाईप बॉम्ब इत्यादी साहित्य जप्त करण्यात आलं आहे. पुढच्या महिन्यात येणाऱ्या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं गहू, बटाटे आणि पामतेलाच्या आयात शुल्कात लक्षणीय कपात केली आहे. Central Board of Excise and Customs या मंडळानं या कर कपातीची अधिसूचना जारी केली असून त्यात पुढील महिना अखेरपर्यंत बटाट्यावरचं आयात शुल्क तीस टक्क्यांवरून दहा टक्के इतकं करण्यात आलंय. गव्हाचं आयात शुल्क पंचवीस टक्क्यांवरून दहा टक्के करण्यात आलं असून कच्च्या आणि रिफाईंड अशा पाच खाद्यतेलांवरच्या आयात शुल्कात पाच टक्के कपात करण्यात आली आहे. सरकारच्या आधारभूत दरानुसार शासकीय मूग खरेदीला राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये एकोणपन्नास केंद्रांवर आज सुरुवात झाली. अकोला इथल्या केंद्रावर एफ ए क्यू दर्जाच्या मुगाची खरेदी करण्यात येत असून चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल हमीभाव आणि चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल बोनस देण्यात येतो आहे. मुगाच्या प्रतवारीनुसार हमीभाव ठरवण्यात आला असून राज्यात मूग खरेदीचा सरासरी दर चार हजार सहाशे पाच रुपये इतका झाला आहे. दोन महिन्यांपूर्वी नऊ ते दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेला दर साडेचार हजार रुपयांपर्यंत खाली आल्यानं मूग उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे.
हमी भावापेक्षा कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटलला कमी आहे याचा भाव, कारण जो खर्च जो आलेला आहे कमीत कमी मग आम्हाला पाच हजार पाच पन्नास रुपये किलो आमच्या घरामध्येच पडलेला आहे. दहा रुपये किलो तोडणंही लागते आणि त्याच्यानंतर चार चार फवारे झालेले आहेत, त्याच्यानंतर त्याची तोडणे रखवाली हे सगळं पाहता जर केलं तर आम्हाला मुदलाचे पैसे मिळाले नाही आहेत. आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे होता पण नाही मिळाला, अठ्ठेचाळीसशेच रुपये मिळाला.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांना ईमेलद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असून या संदर्भात पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. प्रदेशाध्यक्ष आणि खासदारकीचा राजीनामा द्या, अन्यथा गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी ईमेलद्वारे दानवे यांना देण्यात आल्याची तक्रार स्वीय सहाय्यक राजेश जोशी यांनी जालना इथल्या कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. ईमेलचा मागोवा घेतल्यानंतर जालना शहरात राहणाऱ्या एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलं असल्याची माहिती जालन्याचे पोलीस उपअधीक्षक सचिन बारी यांनी दिली आहे.
सदर इसम हा श्री रा रावसाहेब दानवे यांच्या मतदारसंघातीलच आहे. त्याचं कौटुंबिक शेतीचा वाद जो होता, तर त्या वादासंदर्भात तो श्री माननीय खासदार श्री दानवे यांना भेटला होता, परंतु त्यांच्या वादाचं निराकरण न झाल्यामुळे त्यांनी तो राग मनामध्ये धरला होता आणि त्यातूनच त्यांनी हा ईमेलचा पाठवला आहे असं सकृतदर्शनी समोर आलेलं आहे.
जातीपातींमध्ये वाढत जाणारी तेढ रोखण्यासाठी राज्य सरकारांनी आंतरजातीय विवाहांना विशेष प्रोत्साहन द्यावं असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज हरियाणात रोहतक इथं केलं. आंतरजातीय विवाह करणाऱ्या व्यक्तींना आर्थिक सहाय्याबरोबरच नोकऱ्याही उपलब्ध करून देण्याची सूचना त्यांनी यावेळी राज्य सरकारांना केली. सध्या सामाजिक न्याय मंत्रालयाकडून आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना अडीच लाख रुपयांचं अर्थसहाय्य दिलं जातं. त्यात वाढ करण्याबाबत विचार चालू असल्याचं आठवले यांनी एका कार्यक्रमात सांगितलं. अहमदनगरच्या कोपर्डी घटनेतील गुन्हेगारांना फाशी देण्यात यावी, ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा करण्यात यावी तसंच मराठा आरक्षण अशा मागण्यांसाठी राज्यात ठिकठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं मूक मोर्चे काढण्यात येत आहेत. आज नाशिक इथं मराठा मोर्चा काढण्यात आला. यात मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. तपोवन परिसरातून निघालेल्या या मोर्चाची पंचवटी नाशिकमधल्या प्रमुख रस्त्यांमार्गे ईदगाह मैदानावर सांगता झाली. जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन यांना मोर्चेकऱ्यांतर्फे आपल्या मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. धुळे आणि जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासाठी घेतलेल्या जमिनीचा समान मोबदला शासनानं द्यावा या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज मुक्टीजवळ रास्ता रोको आंदोलन केलं. यामुळे धुळे जळगाव महामार्गावरची वाहतूक सुमारे अर्धा तास विस्कळीत झाली. या रस्त्यासाठी झालेल्या भूसंपादनाच्या वेळी काही शेतकऱ्यांना वीस हजार तर काहींना एक लाख असा वेगवेगळा मोबदला देण्यात येतो आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांची किती हेक्टर जमीन सरकारनं घेतली याची माहिती लेखी स्वरूपात द्यावी यासह इतर मागण्याही आंदोलकांनी केल्या. त्याची दखल शासनानं घेतली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. चित्रकार भागवत मुरेकर यांच्या विविध चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या नेहरू कला दालनात भरवण्यात आलंय. साऊंड ऑफ निर्गुण या विषयावर आधारित हे चित्र प्रदर्शन आहे. येत्या सव्वीस सप्टेंबरपर्यंत हे प्रदर्शन रसिकांसाठी खुलं राहणार आहे.
इसका मुख्य उद्देश्य है कि जो पुणे के जो छात्र हैं उनको हम आर्मी के बारे में बताएं, आर्मी में वेरियस एंट्रीज क्या है और किस प्रकार से एक इन्फेंट्री बटालियन अपने काम को अंजाम देती है, उसके बारे में हमने छात्रों को बुला करके इसकी विस्तृत जानकारी दी है।
क्रिकेट. फिरकी गोलंदाज रवींद्र जडेजा आणि आर अश्विन यांच्या भेदक माऱ्यापुढे पाहुण्या न्यूझीलंडची पहिल्या डावात घसरगुंडी झाल्यानं कानपूर कसोटी क्रिकेट सामन्यात रंगत निर्माण झाली आहे. काल दुसऱ्या दिवस अखेर एक बाद एकशे बावन्न अशा सुस्थितीत असलेल्या न्यूझीलंडचा डाव भारतीय फिरकी माऱ्यापुढे दोनशे बासष्ट धावांवर कोलमडला आणि भारताला छप्पन्न धावांची आघाडी मिळाली. जडेजानं त्र्याहत्तर धावात पाच तर अश्विननं त्र्याण्णव धावात चार गडी बाद केले. न्यूझीलंडतर्फे विलियम्सनं पंच्याहत्तर तर लेथमनं अठ्ठावन्न धावांची खेळी केली. त्यानंतर फलंदाजीसाठी आलेल्या भारतानं आज तिसऱ्या दिवसाअखेर एक बाद एकशे एकोणसाठ धावांपर्यंत मजल मारली असून दोनशे पंधरा धावांची आघाडी घेतली आहे. पहिल्या डावाप्रमाणेच मुरली विजय आणि चेतेश्वर पुजारा यांनी नाबाद अर्धशतकी खेळी केली. के एल राहुल आज अडतीस धावा करून तंबूत परतला. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये सलग चौथ्या दिवशीही मुसळधार पाऊस पडतोय. तेलंगणामध्ये एक दोन जिल्हे वगळता राज्यात सर्वत्र जोरदार पर्जन्यवृष्टी होतीये. हैदराबादमध्ये निजामपेठ, हकीमपेठ, बेगमपेठ आणि अलवल भागात लष्कराच्या चार तुकड्या आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाची एक तुकडी मदत आणि बचाव कार्यात गुंतली आहे. अनेक भागात पूर परिस्थिती गंभीर झाली आहे. बचाव आणि मदत कार्यासाठी बोटींबरोबरच अन्नाची पाकिटं आणि औषधही पाठवण्यात आली आहेत. पावसामुळे सुमारे छत्तीस हजार एकर जमिनीवरच्या पिकांचं नुकसान झालं आहे. आज मुंबई आणि ठाणे परिसरात पावसाच्या हलक्या सरींनी हजेरी लावली. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात आज पावसानं काहीशी विश्रांती घेतली. दरम्यान रायगड सुकेळी खिंडीत पुन्हा दरड कोसळली असून मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक ठप्प होऊन दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्यात. मात्र कालपर्यंत झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी झालेली वाहतूक कोंडी आजही पाहायला मिळाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पाऊस होत असून कणकवली वैभववाडीमध्ये पावसाचा जोर जास्त आहे. कणकवली तालुक्यात मुसळधार पाऊस असून गड नदी आणि जाणवली नदी काठी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. वरवडे इथं नदीचं पाणी रस्त्यावर आल्यानं आचरा कणकवली रस्त्यावरची वाहतूक बंद झाली आहे. आज सकाळी फोंडा घाटासह आणखी एका ठिकाणी दरड कोसळल्यानं काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला. परभणी आणि नांदेड जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसानं गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. विष्णूपूरी प्रकल्पाचे आठ दरवाजे उघडण्यात आले असून प्रतिसेकंद दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्युसेक्स घनमीटर पाण्याचा विसर्ग होतो आहे. यामुळे गोदावरी नदी काठावरच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून आपत्ती व्यवस्थापनही सज्ज आहे. बीड जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसातले मोठे प्रकल्प भरले असून अनेक नदी नाले काठोकाठ भरून वाहत आहेत. माजलगाव धरणाचे अकरा दरवाजे उघडण्यात आलेत तर कुंडलिका धरणाचेही काही दरवाजे उघडण्यात आलेत. जिल्ह्यातल्या एकशे चव्वेचाळीस प्रकल्पांपैकी शंभराहून अधिक प्रकल्प पूर्ण भरून वाहू लागलेत. माजलगाव तालुक्यातल्या महातपुरी गावाला पुरानं वेढलंय तर देवराई तालुक्यातल्या काठोडा, भोगलगाव, जवळा या गावांचा संपर्क तुटलाय. बीडजवळ बिंदुसरा धरणाच्या सांडव्यावर सेल्फी काढणाऱ्या युवकाचा खाली पडून मृत्यू झाल्याचं वृत्त आहे.
बुलढाणा जिल्ह्यात आज सकाळपर्यंत तीनशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहू लागलेत. मोताळा तालुक्यात एका व्यक्तीच्या अंगावर वीज पडून मृत्यू झालाय, तर हातनी इथं एक व्यक्ती नाल्याला आलेल्या पुरात वाहून गेली आहे. कोल्हापूर धरण क्षेत्रातील पडलेल्या पावसानं राधानगरी धरणाचे स्वयंचलित सात दरवाजे खुले करण्यात आलेत. पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. उस्मानाबाद जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली. जिल्ह्यात आतापर्यंत सहाशे एकोणसत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक पाऊस उमरग्यात पडलाय. या पावसामुळे खरीप पिकांचं नुकसान झालं असून जिल्ह्यातल्या तेरणा, मांजरा, वाशिरा, खैरी या नद्यांना दुथडी भरून पूर आलाय. हवामान विभागानं आगामी काळातही अतिवृष्टीचा इशारा दिलाय. नाशिक जिल्ह्यात येवला आणि नांदगाव तालुक्यात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये वीज कोसळून तिघांचा मृत्यू झाला. वादळी वाऱ्यासह काल या परिसराला मुसळधार पावसानं झोडपलं, त्यावेळी ही दुर्घटना घडली. उत्तर आंध्र प्रदेशची किनारपट्टी, दक्षिण छत्तीसगड आणि तेलंगणाजवळ असलेलं कमी दाबाचं क्षेत्र आता तेलंगण आणि दक्षिण छत्तीसगडसह विदर्भाकडे सरकलंय. येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल अठ्ठावीस, किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस आणि चोवीस, पुणे सत्तावीस आणि बावीस, औरंगाबाद सत्तावीस आणि एकवीस, नाशिक सत्तावीस आणि एकवीस, कोल्हापूर सव्वीस आणि बावीस, रत्नागिरी पंचवीस आणि तेवीस, सोलापूर सव्वीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल सव्वीस, किमान बावीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. कोणत्याही दहशतवादापुढे भारत कदापि झुकणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी. अनेक योजनांद्वारा भाजपा सरकारनं समाजातल्या उपेक्षितांना मुख्य प्रवाहात आणलं, व्यंकय्या नायडू. तीनही सेनादलांच्या प्रमुखांबरोबर झालेल्या बैठकीत पंतप्रधानांनी घेतला सुरक्षेचा आढावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरून मन की बात कार्यक्रमातून साधणार देशवासियांशी संवाद. गहू, बटाटा आणि पामतेलाच्या आयात शुल्कात केंद्र सरकारकडून लक्षणीय कपात. कानपूर क्रिकेट कसोटीच्या पहिल्या डावात भारतीय फिरकी माऱ्यापुढे न्यूझीलंडची शरणागती, जडेजाचे पाच तर अश्विनचे तीन बळी.
आणि राज्याच्या काही भागात आजही पावसाचा जोर कायम. विष्णूपूरी आणि राधानगरी धरणाचे काही दरवाजे उघडले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सरकारी कर्मचारी हा प्रशासन आणि जनता यांना जोडणारा दुवा, म्हणूनच सरकारी कर्मचारी आणि जनता यांच्यात सुसंवाद आणि समन्वयाची गरज असते. या अनुषंगानं प्रशासनाच्या या दोन बाजूंमध्ये सुसंवाद कसा कायम ठेवता येईल याविषयी चर्चा करण्याकरता राज्य राजपत्रित महासंघाचे संस्थापक सल्लागार ग दी कुलथे आज साडेनऊच्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.